नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहात ना? तर आज आपण नवरात्र स्पेशल सीताफळ बासुंदी बनवणार आहोत. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया.
एक लिटर म्हशीचं एकदम फुल फॅट दूध घेतलेलं आहे. ते छान असं आपण गरम करून घेणार आहोत. जोपर्यंत ते थोडं जाडसर होत नाही तोपर्यंत आपण ते गरम करून घेणार आहोत. दूध छान असं आपलं उकळू लागलेलं आहे, छान असं त्याला कड फुटलेला आहे. आता त्यामध्ये आपण केसराचे केसर घालून घेणार आहोत. केसर हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण केसरने काय होतं की छान असं आपल्या दुधाला किंवा आपल्या जी बासुंदी आपण बनवतोय त्याला छान असा कलर येतो. त्यामध्ये जे केसराची काडी आहे ते मी घालून घेणार आहे. छान असं ढवळून घ्यायचं आहे केसर घालून. दूध छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता मी पाव कप साखर घेतलेली आहे, म्हणजेच एकशे पंचवीस मिली ही साखर आहे. साखर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त. मी थोडी कमीच घातली जेणेकरून जे आपले सीताफळ असतात ते थोडेच गोडच असतात, त्यामुळे मी साखर ही थोडी कमी घातलेली आहे. छान अशी साखर वितळून द्यायची आहे. तोपर्यंत आपण असं दूध छान असं ढवळत राहणार आहोत. आपलं दूध छान असं घट्ट झालेलं आहे, बघू शकता, आणि कलरसुद्धा मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. आता हे आपण थंड करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण आता वेलची पावडर घालून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर आपण आवडीनुसार सुकामेवा घालून घेणार आहोत. त्यामध्ये मी बदाम आणि पिस्ता घातलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीचे सुकामेवा तुम्ही घालू शकता. दोन आपण पिकलेले मस्त असे सीताफळ घेतलेले आहेत, ते आपण आता ते कसे त्यातमधला जो गर आहे तो कसा काढायचा तो आपण बघणार आहोत. अशा प्रकारे आपण ते काढून घेणार आहोत. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपण जो आतला गर आहे तो अशा प्रकारे काढून घेणार आहोत. पूर्ण असा काढून घ्यायचा आहे गर. बघा, अशा प्रकारे आपण हा यामधला जो गर आहे तो काढून घेतलेला आहे.
अशा प्रकारेच आपण सगळे जे सीताफळ आहे ते त्यातलं गर काढून घेणार आहोत. सीताफळाचा गर म्हणजेच बियांसहित आपण हा गर काढून घेतलेला आहे. आता यातून आपल्याला बियासुद्धा वेगळ्या काढायच्या आहेत, तर त्या आपण कशा करणार आहोत ते आता बघूया. अशा प्रकारचा हा हँड ग्राइंडर आहे तो घेतलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखाद्या गाळणीच्या सहाय्याने सुद्धा तो गर वेगळा करू शकता. तर आपण याच्या सहाय्याने आज गर वेगळा करणार आहोत. त्यामध्ये आपण ह्या जो बियांसहित तो गर आहे तो काढून घे आपण मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत. सगळ्या बियांमध्ये घालून घेतलेले आहेत. आता ह्याला आपण असं झाकण लावून हाताच्या साहाय्याने तो खेचून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण गरापासून बिया वेगळ्या करणार आहोत. बघू शकता. आता आपण बघणार आहोत आपल्या बिया वेगळ्या झालेल्या आहेत की नाही. बघू शकता आपल्या आपला गर वेगळा आणि बिया वेगळ्या झालेल्या आहेत. आता आपल्याला त्या सहज काढता येईल अशा ह्या बिया आपण लगेच काढून घेणार आहोत आणि गर वेगळा करणार आहोत. अशा पद्धतीने आपण ह्या बिया वेगळ्या करतोय, म्हणजे सहज आपल्याला काढता येत आहेत. आपण बिया वेगळ्या आणि गर वेगळा केलेला आहे. आता हा जो गर आहे तो आपण गाळणीतून गाळून घेणार आहोत, जेणेकरून आपला जो गर आहे तो एकदम स्मूथ आणि नरम आपल्याला मिळेल. यासाठी गाळणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये छोटा हा बाउल घेतलेला आहे, त्यावरती आपण गाळणी घेऊन आपला जो गर आहे तो गाळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हा गाळून घेतोय. छान असा आपण हा गर काढून घेतलेला आहे. बघू शकता मस्त असा रवाळ हा गर आपण आता आपली जी बासुंदी आहे त्यामध्ये घालून घेणार आहोत, म्हणजे दूध त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आपलं दूध आहे त्यामध्ये आपण जे सीताफळाचा आपण क्रश काढून घेतला आहे, गर काढून घेतला आहे, तो आपण त्यामध्ये घालून घेतलेला आहे. दूध हे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे कोमट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो गर आहे तो घालून घेणार आहोत. छान असं मिक्स करायचं आहे. छान अशी दाटसर आपली बासुंदी तयार झालेली आहे. ते आपण आता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत.
छान अशी आपली नवरात्र स्पेशल सीताफळ बासुंदी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.